हे हाय मित्रांनो, नमस्कार. मी प्रवीण, सर्वांचे स्वागत आहे लर्न फॉर ग्रोवरती. तर आपण शिकत आहे S Q L learning series मराठीमध्ये. तर ऑलरेडी आपण वन टू फिफ्टीनपर्यंत modules each and every cover केले आहेत एकदम सिम्पल भाषेमध्ये. तर आज आपण शिकत आहे मॉड्यूल नंबर सिक्स्टीन. त्यामध्ये आपण कवर करत आहे अल्टर ऑर मॉडिफाय टेबल कसं करायचं आणि क कॉलमला कसं मॉडिफाय करायचं, अल्टर करायचं आणि कॉलमला ड्रॉप कसं करायचे, हे सर्व आपण ह्या कॉन्सेप्टमध्ये क्लिअर करत आहे. तर आपलं सर्वांचं हंड्रेड पर्सेंट अटेन्शन द्या आणि आपण पूर्ण शिकत जाऊ. तर चला, कशाला वेळ करायची, तर स्टार्ट करू. पहिला आहे अल्टर टेबल स्टेटमेंट म्हणजे काय. बघा, इथे सिम्पल दिले concept. In S Q L, alter table statement use to add, delete or modify column in an existing table. म्हणजे ऑलरेडी आपल्यापाशी एक डेटा शीट आहे, एक्झिस्टिंग टेबल आहे, त्या टेबलमध्ये आपल्याला काय तर दुसरं एक कॉलम ॲड करायचं झालं त्यावेळेस कसं करायचं, नाहीतर आपल्याला ते कॉलम नको आहे त्यावेळेस डिलीट करायचं झालं तर कसं करायचं, नाहीतर ऑलरेडी आपलं कॉलम आहे त्याचा डेटा टाईप कसं चेंज करायचं, नाहीतर त्या कॉलमचं नाव कसं चेंज करायचं, सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर आहे पहिलं अल्टर टेबल सिंटॅक्स, कसं आपण टेबलचं नाव चेंज करायचं, म्हणजे टेबलला अल्टर कसं करायचं हे आपण पाहू. म्हणजे एका टेबलमध्ये एक टेबल एक्झिस्टिंग आहे आपल्याजवळ, त्यामध्ये आपल्याला एक ॲड करायचं झालं, म्हणजे एक कॉलम एक्स्ट्रा ॲड करायचं झालं तर कसं करायचं ते आपण पाहू. तर चला आता आपण प्रॅक्टिकलला जाऊ. आपण एक पहिलं टेबल क्रिएट करू. लास्ट व्हिडिओमध्ये आम्ही सा समजलं की कसं टेबल क्रिएट करायचं. तर आपण एक टेबल क्रिएट करू. क्रिएट टेबल, टेबल नाव काय देऊ आपण, for example I P L team म्हणून देऊ, बरोबर. तर आपल्याला I P L team म्हणून टेबलचं नाव दिलं, बरोबर. तर पहिलं काय द्यायचं, टीम I D म्हणून देऊ, बरं का. टीम I D हे असतं नंबर डेटा टाईप, म्हणजे टीम I D कशात लिहू शकतो आपण, नंबरमध्ये, बरोबर. टीम नेम देऊ दुसरं, टीम नेम, टीम नेम कशा द्यायचं, वॅर कॅर, कॅरेक्टर टाईप आहे ना, म्हणजे ना कॅरेक्टर वर्ड्स लिहितो ना, त्यामुळं कॅरेक्टर द्यायचं. आणि दुसरं आहे मॅच डेट, मॅच डेट म्हणून देऊ, बरोबर. हे कसं असतं, डेट डेटा टाईपमध्ये असतं, बरोबर ना. तर आपलं एवढं हे आपलं साधं सोपं टेबल बनवले. आता आपण क्रिएट करू. तर आपलं काय I P L team created, म्हणजे I P L team table create. तर पाहू आपण कसं, select star from I P L team, तर रन करू. तर आपलं टेबल क्रिएट झाले पाहू. पहा, तर जसं दिलं तर ना तसं टेबल क्रिएट झालं आहे, बरोबर हो ना. तर आता आपण ह्याचं डेटा टाईप कसं पाहायचं आहे, तर I P L team आहे, बरोबर.
I P L team, आपल्याजवळ I P L team आहे. तर I P L टीमचा आपण डेटा टाईप पाहू. आता इथं कन्स्ट्रेंट लोडिंग होत आहे, स्लोली होतं, मॉड्यूल लोडिंग होत आहे. तर पहा इथं टेबल क्रिएट झालं, बरोबर ना. म्हणजे टीम I D number दिलं, डेटा टाईप, टीम नेम दिलं, varchar to, match date दिलं, डेट डेटा टाईप. हे आपल्याजवळ एक टेबल आहे I P एलचं. तर आपण पहिलं काय करायचं, आता एक आपणाला अजून एक ॲड करायचं आहे. त्यावेळेस कसं करायचं, आपणाला एक टेबल ॲड करायचं कसं पाहू आता. तर सिलेक्ट, सॉरी, जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं बरं का. अल्टर टेबल, टेबल नेम काय आहे, I P L team, बरोबर, I P L team आहे. तर ॲड जसं आहे ना तसंच ॲड, कॉलम नेम काय द्यायचं, टीम कॅप्टन. आता टीम कॅप्टन कोण आहे आपण देऊ. तर कॅप्टनचं नाव कशात लिहितो आपण, कॅरेक्टर वेअर कॅर टू झिरो, बरोबर. आता एक आपण एक कॉलम ॲड केला, काय आलं इथं बघा, table I P L team altered, म्हणजे टीम अल्टर्ड झालं. तर आपण झालं की ना बघू, आपल्याला एक लक्षात राहू द्या, कधी पण कमिट करायचं. कमिट म्हणजे ट्रान्झॅक्शन परमनंटली आपल्या डेटाबेसमध्ये सेव्ह होत असतं. कमिट केलं की कमिट कम्प्लिटेड म्हणजे परमनंटली जे बी आपण चेंजेस करतो ना त्यावेळेस कमिट केलं ना आपण परमनंटली सेव्ह होत असतं. रो तसंच रोल बॅक केलं की रिटर्न बी होत असतं. बघा बघा आता आहे आपण काय केलं, कॅप्टन नेम ॲड केलं, बरोबर बरोबर आहे ना. इथं बघा फक्त पहिले तीन कॉलम होते, आता ॲड केलं तर चार झाले, बरोबर. हे झालं टेबल म्हणजे कसं ॲड करायचं कॉलम कुठल्या पण टेबलमध्ये. हेच सिम्पल बेसिक रूल अप्लाय करून आपण कुठल्या पण कॉलममध्ये टेबल डेटाशीटमध्ये कॉलम ॲड करू शकतो. तर दुसरं आहे अल्टर ड्रॉप कॉ टेबल, म्हणजे काही तर कसं आता कॉलम आपण ॲड केलं, जर आपणाला नको आहे तर आपण कसं डिलीट करायचं, सिम्पल आहे, जसं लिहिलं ना तसंच लिहायचं. आता काय येतं आपण अल्टर अल्टर लिहा, जसं मी मी दिलं आहे ना सिंटॅक्स तसंच लिहायचं. ड्रॉप कॉलम लिहायचं, ड्रॉप कॉलम लिहा, बरोबर. ड्रॉप कॉलम लिहिलं, कॉलम नेम काय आहे आपणाला आता टीम कॅप्टन, टीम कॅप्टन आपणाला डिलीट करायचं आहे, बरोबर. टीम कॅप्टन डिलीट करायचं म्हणजे ड्रॉप करायचं, ड्रॉप म्हणजे डिलीट करायचं. तर इथं बघा Table I P L team alter म्हणजे अल्टर झालं, बरोबर. तर सिलेक्ट स्टार फ्रॉम करून आणि रन करू, तर फक्त आणि तीन आलं बघा, चार होते ना, डिलीट केलं. आपण कुठलं पण डिलीट करू शकतो, जसं आपण देतो ना तसं, बरोबर. हे आहे अल्टर ड्रॉप, म्हणजे कॉलम ड्रॉप कर कसं करायचं, डिलीट कसं करायचं ते माहिती झालं, बरोबर ना. तर आपण दुसऱ्या कॉन्सेप्टला जाऊ. आता alter table modify column or data type, म्हणजे आपल्याला कॉलमचा डेटा टाईप मॉडिफाय करायचं असेल तर कसं करायचं, सिम्पल आहे. कॉलम नेम डेटा टाईप, फक्त आता कॉलममध्ये डेटा टाईप कुठला आहे, फॉर एक्झाम्पल आता इथं मॅच डे आहे, <clears throat> बरोबर, मॅच डेट आहे, ही डेट डेटा टाईप आहे. आपल्याला याचा डेटा टाईप चेंज करायचा आहे, तेव्हा कसं करायचं, जसं टेबल आहे ना तसंच मी कॉपी करत आहे, फक्त बघा इथं काय लिहायचं, I P L table, बरोबर. <clears throat> अल्टर टेबल, टेबल नेम दिलं, मॉडिफाय कॉलम नेम, मॉडिफाय द्यायचं, मॉडिफाय मॉडिफाय कॉलम कुठला आपल्याला मॉडिफाय करायचा आहे, आता मॅच डेट, मॅच डेटला करायचं आहे. काय करायचं आहे आता आपण, तर वेअर हे दिलं आहे आपलं ऑलरेडी डेट डेटा टाईप आहे, बरोबर. आता वेअर कॅर टू झिरो देऊ, म्हणजे कॅरेक्टर डेटा टाईप म्हणून देऊ. तर आपण रन करू, तर I P L हे झालं. तर आपल्याला कमिट करायचं आहे. तर पाहू आता ह्याचा डेटा टाईप चेंज झाला आहे का नाही पाहू. आपल्याला जायचं कॉलममध्ये, बरोबर, रिफ्रेश झालं. इथं बघा मॅचचा डेटा टाईप काय होता, डेट होतं, बरोबर. आता वेअर कॅर दिला आपण, चेंज झालं, म्हणजे कॅरेक्टर डेटा टाईप काही पण आपण आपण आपल्याप्रमाणे देऊ शकतो, बरोबर का. म्हणजे अगोदर काय होतं, ह्यामध्ये डेट डेटा टाईप फक्त डेट सेव्ह होतं त्या कॉलममध्ये, पण आता वेअर कॅर दिलं, आता डेट सेव्ह होत नाही, फक्त कॅरेक्टर सेव्ह होतं, बरोबर ना. ही सिम्पल कॉन्सेप्ट आहे. तर दुसऱ्या कॉन्सेप्टला जाऊ आपण, तसंच अल्टर टेबल रिनेम, रि टेबलला कसं रिनेम करायचं. आता आपलं टेबलचं नाव काय आहे, select star from I P L team, बरोबर ना. तर आपण काय करू आता, ह्याला I P L टीमला का नाही दुसरं नाव देऊ, I P L team twenty twenty four करून देऊ. फक्त जसं मी सिंटॅक्स देतो ना तसंच लिहायचं, काय लय मोठी गोष्ट नाही यात, बरोबर. I P L team rename, rename करायचं, रिनेम द्यायचं I P L टीमतून team to I P L team twenty twenty four म्हणून दिलं. बघा जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहायला लागतं आपल्याला. रिनेम टू म्हणून द्यायचे, ते टू द्यायला लय महत्त्वाची गोष्ट आहे, बरोबर. रिनेम टू Rename to फक्त द्यायचं, सॉरी इथं फक्त आपल्याला rename to I P L twenty twenty four I P L टीमपासून करायचं आहे. तर इथं रिनेम झालं. आपल्याला इथं कमिट करायचं आहे. कमिट करायला विसरू नका, नाहीतर डेटाबेसमध्ये सेव्ह होत नाही. एक आपल्याला बेसिक माहीत राहिलं पाहिजे, बरोबर. तर ऑलरेडी झालं. तर आपण आता हे बघा, select star from I P L team केलं तर आता डेटा येत नाही आपल्याला. का आपण आपण त्या टेबलचं नावच चेंज केलं आहे. I P L team काय झालं आहे ट्वेंटी ट्वेंटी फोर, बरोबर. आता I P L team twenty twenty four दिलं आहे, तर आता रन करू, डेटा इथं पाहू. बघा डेटा आला ना. म्हणजे टेबलचं नाव कसं चेंज करायचं पण आपण शिकलो, बरोबर ना. लई सिम्पल आहे कॉन्सेप्ट, फक्त आपणाला इंग्लिश समजलं ना, फक्त लिहायचं आणि हे करायचंच आहे तेवढं, बरोबर ना. तर आपण शिकलो की टेबलचं नाव कसं रिनेम करायचं शिकलो, बरोबर. तर आपण एक्झिस्टिंग कॉलममध्ये त्या कॉलमचं नाव कसं रिनेम करायचं ते पाहू. आता त्याचं सिंटॅक्स किती आहे बघा, एकदम छान दिलं आहे. Alter table rename column name syntax कसं आहे. Alter table table name rename column लिहायचं, नंतर ना कुठलं कॉलमपासून कुठलं कॉलमला रिनेम चेंज करा, कॉलम टू कॉलम नेम, बरोबर ना. म्हणजे जुन्या कॉलम नेमपासून नवीन कॉलम कसं द्यायचं. फॉर एक्झाम्पल, तर आपल्याजवळ हे आपल्याजवळ काय आहे, मॅच डेट डेट आहे, बरोबर. आता आपण याला काय करू, मॅच डे करू, कसं करायचं, बरोबर. अल्टर टेबल कुठलं I P L, आता फक्त आपण ऑलरेडी रिनेम केलं आहे नाव I P L table twenty twenty four, बरोबर. रिनेम कॉलम लिहायचं, कॉलम मॅच डेट, बरोबर. Match date to match day, बरोबर. Match date to match day, जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहायचं, आपण लई प्रेशर घ्यायचं नाही. जसं आहे ना सिंटॅक्स, फक्त आपण नॉर्मली फक्त सिम्पल ठेवायचं. सिम्पल ठेवलं की आपल्याला कॉम्प्लेक्स होत नाही, फक्त आपल्याला समजून घ्यायचं, हे लई महत्त्वाचं आहे. तर इथं table name altered match day होतं ना, आपण कमिट करू. प्रत्येक वेळी कमिट करायला एक बेसिक रूल ठेवून घ्यायचं, ठीक आहे. तर आता आपण टेबलमध्ये पाहू, तर आहे ना select star from I P L team. आता मॅच डेट होतं पहिलं, तर आता मॅच डे झालं बघा, इथं चेंज झालं ना. हे फक्त बेसिक कॉन्सेप्ट आहे, कसं रिनेम करायचं, अल्टर करायचं, बरोबर ना. तर आपण टेबल ड्रॉप कसं करायचं शिकू. ऑलरेडी मी शिकवलं आहे. ड्रॉप टेबल लिहायचं, टेबल नाव लिहायचं फक्त. आता I P L team twenty twenty four आहे, बरोबर. आता इथं आपण ड्रॉप कॉलम करायचं शिकलो, आता ड्रॉप टेबल कसं करायचं बघू. मला म्हणलं तर पूर्ण आपल्याला टेबलच ड्रॉप करायचं आहे, नको आहे आपल्या डेटाबेसमध्ये. ड्रॉप टेबल लिहायचं, टेबलचं नाव लिहायचं फक्त. इथं बघा काय झालं, table I P L twenty twenty four dropped, बरोबर. आता कमिट करायला, कमिट केलं की ट्रान्झॅक्शन कंप्लीट झालं. आता आपण प्रत्येक वेळेस सिलेक्ट स्टार फ्रॉम आपण चेक करू, सर्च करायला पाहू. Search from from I P L Team twenty twenty four, बरोबर. तर आता हे आपण रन करू. बघा रन होत नाही, म्हणजे not found, बरोबर. म्हणजे ती टेबल सापडत नाही आपल्या डेटाबेसमध्ये म्हणाले का, म्हणजे आपण डिलीट केलं आहे, बरोबर ना. तर धन्यवाद मित्रांनो. I hope की आपणाला अल्टर टेबल मॉडिफाय कसं करायचं हे सर्व कॉन्सेप्ट माहीत झाले असेल. हे व्हिडिओ हेल्पफुल असेल वाटतं तुम्हाला. तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. तर पाहू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी, कोलिग्सनी शेअर करा, जे पण शिकणार आहे, ज्यांना पण शिकायची आवड आहे. तर पाहू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.